शहापूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांच्या प्रचारार्थ दिलीप वरकुटे व नितीन शेठ शिर्के यांचा भागदल दौरा.
आपला महाराष्ट्र दगडधोंड्यांचा, ओसाड माळरानांचा, परंतु आपल्या या महाराष्ट्रामध्ये सोन्याच्या रत्नाच्या खाणी नसतील, परंतु पांडुरंग बरोडसारखे लाख मोलाचे नररत्न या भूमीत जन्माला आली, म्हणून या भूमीचा इतिहास अलौकिक अविस्मरणीय मानला जातो. या ठिकाणी पत्रकार दिलीप वरकुटे साहेब, त्याच पद्धतीने नितीन शिर्के, किसन वरकुटे या ठिकाणी आलेले आहेत. मतदान जनजागृती, मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हा महत्त्वाचा प्रश्न त्यांनी लक्षात घेऊन त्यांनी दारोदारी खऱ्या अर्थानं जनजागृती करण्याचा प्रयत्न, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांचा एक एक्झिट पोलनुसार आपण त्यांचं मत व्यक्त करूया.
बाबा काय सांगाल, आम्ही भागदळ गावामध्ये आलोय. गेल्या अनेक वर्ष जर आपण बघितलं या राज्यामध्ये जे सध्याचं राजकारण आहे ते जर राजकारण बघितलं तर इतक्या खालच्या थराला गेलेलं आहे. आपल्या देशाचं एकमेव नेतृत्व असं आहे जो शेतकऱ्यांसाठी मोठी चळवळ उभी करून एक मोठं नेतृत्व या राज्यामध्ये आहे, या देशामध्ये आहे. एक 85 वर्षाचं तरुण स्वतःच्या पायाला भिंगरी लावून या राज्याला वाचवण्यासाठी, या देशाला वाचवण्यासाठी पुढे येतात आहे. आपण काय म्हणाल, शरद पवार साहेब एक मोठं नेतृत्व आज आपणा सर्वांच्यासाठी एक खंबीर जाणता राजा म्हणून पाठीशी आहे. या आपण आपल्या साहेबांना कशा प्रकारे बघता? आपण साहेबांना बऱ्याच वर्षापासून आपण हबप आहात, आपण अनुभवलेलं आहे. काय सांगाल साहेबांबद्दल, काय सांगाल सध्याच्या या राज्याच्या राजकारणाबद्दल?
आज या ठिकाणी माझ्या भागदल गावामध्ये हरिभक्त परायण मंगलदास महाराज भाकरे, राष्ट्रीय कीर्तनकार धरणबाज बाबांचे एक नंबरचे शिष्य या ठिकाणी आचारसंहिता आध्यात्मिक आणि त्याच्यातून आपल्याला जे खरं पाहिजे, ज्या शिवाजींनी महाराष्ट्र घडवला, ज्या देशामध्ये अनेक वर्षे ज्याने आपल्या जिद्दीने आपल्या आयुष्यामध्ये लोकांची भरभराटी करणारी माणसं दडून ठेवलेली आहेत आणि जी काही करत नाही त्यांना प्रकाशात आणलेले आहे आणि जी खरी माणसं आहेत त्यांना अंधारात ठेवलेली. हा अंधार दूर होण्यासाठी पांडुरंगा परमात्मा भगवान श्रीकृष्ण रामप्रभू आणि तसेच आपल्या जनता जनार्दन, आपल्याला जर मोठं व्हायचं असेल, या भ्रष्टाचारी लोकांच्यापासून राक्षसापासून दूर व्हायचं असेल तर आता आपल्याला नवीन डॉक्टर बदलायचं आहे. हा या ठिकाणी पांडुरंग बरोबर उभे आहेत. त्यांच्या जीवनामध्ये त्यांचे वडील माधू बरोरा, त्यांच्याकडे मी 7 दिवस सप्ताहीसुद्धा केलेले आहे. असे आध्यात्मिक असणारे पांडुरंगजी बरोरा साहेब यांना आपल्या बहुमोल मताने विजयी करा आणि हा तुतारी विसरू नका. तुतारी अशी वाजवा की तुरतुर करून सारा महाराष्ट्र जागृत केला पाहिजे.
आमची मुलाखत भारत देशामध्ये पसरली पाहिजे. भागदल हा गाव अगदी शून्यातून निर्माण झाली भागदल नगरी आहे. सुदाम्यांनी जशी भक्ती केली तशी मंगल महाराज भाकरे यांनी अमोघ भक्ती करून या गावाचा सोना बनवलेलं आहे. असा सोना बनवण्यासाठी शरद पवारांची गरज आहे. 85 वर्षे त्यांचं झालं, माझं सुद्धा 75 वर्षे वय झालं आहे. अजून चांगलं बोलता येतं. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी माझा प्रवास झाला, भारताभर फिरतो. हे सुद्धा या ठिकाणी राजकीय नेत्यांचंच काम आहे. राजकीय नेता काय करू शकत नाही, परंतु त्यांच्या ठिकाणी आपण जर मागण्या केल्या तर आमच्या हनुमान मंदिराला ते नक्कीच वर दोन भोंगे आणि एक मशीन देण्याशिवाय राहणार नाही. पांडुरंग बरोरा साहेब यांची मला शाश्वती आहे. जय हिंद, जय महाराज, भारत माते की जय, शिवछत्रपती महाराज की जय, पांडुरंग बरोरा की जय.